आनंद दिघेंची तुलना कोणी करू नये. आनंद दिघेंचं एक वेगळंच रूप होतं, त्यांचं काम वेगळं होतं. नुसतं फोटो पुरते दिघे साहेब दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट करून चालत नाही. म्हणजे आज जे त्यांचं चाललेलं आहे, नुसतं फोटो लावतायत, बाळासाहेबांच्या नावाने आता मोदींना मतं मागावी लागतायत. हे गद्दार जे चालले होते मला सांगत होते की उद्धवजी आपण मोदींचे फोटो लावून निवडून आलो. हे तुमचे उपमुख्यमंत्री सुद्धा, काय त्यांचं नाव, टरबूज. मी अक्षय कुमारना जाहीर विनंती करतोय की अक्षयजी तुम्ही जरा पुन्हा एकदा चार जूनच्या आधी मोदीजींची मुलाखत घ्या, कारण चार जून नंतर पंतप्रधान ते नसणार आहेत. आणि चार जूनच्या आधी मुलाखत घेतल्यानंतर त्या मुलाखतीत एक प्रश्न जरूर विचारा, जसा तुम्ही गेल्या मुलाखतीत विचारला होता की तुम्ही आंबा कसा खाता, तसं त्यांना विचारायचं की तुम्ही टरबूज कसं खाता, कापून खाता की आणखीन कसा वेगळ्या प्रकारे खाता, जरा विचारा, कारण नंतर काय भाव नसणार आहे. आज तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देत नाहीत, मालाला भाव देत नाही, उद्या ही जनता तुम्हाला भाव देणार नाहीये, अजिबात देणार नाही. आणि आजच एक पत्रकाराने माझी मुलाखत घेतली, त्याने मला विचारलं काय होणार, किती जागा जिंकतील, जिंकाल तुम्ही महाराष्ट्रात? म्हटलं अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस. आम्ही जुगारासारखे मटक्याचे आकडे नाही लावत किती येतील आणि कोणते, ते आमच्या सगळ्याच्या सगळ्या येणार. त्याला असं कसं? म्हटलं आत्मविश्वास पाहिजे. जेव्हा एखादं युद्ध होतं त्या युद्धामध्ये तलवार हातामध्ये पाहिजे, मनगट घट्ट पाहिजेच, पण मनगटात तलवार येण्याच्या आधी मन घट्ट असायला पाहिजे. माझं मन घट्ट आहे म्हणून मी यांना गाडायला उभा आहे. मन पाहिजे घट्ट, नाहीतर उपयोग काय? तलवार दिले पण फिरवू का, फिरवू का? आणि हे जे भेकड जनता पक्ष मी म्हणतो ते यांनाच म्हणतो. जितेंद्र, आता तुम्ही ती नोटीस फाडली, चार तारखेनंतर बघा आपण यांनाच फाडून टाकू.